जय हिंद मित्रांनो, आपल्याकडे जून महिना सुरू आहे आणि या जून महिन्यामध्ये आपल्याकडे शाळांची लगबग सुरू होते आणि या शाळेच्या प्रवेशामध्ये पालकांचं टेन्शन आणि त्याच्यामध्ये मुलांच्या फीचं टेन्शन खूप वाढलेलं असतं. म्हणून त्यांना, पालकांना आणि विद्यार्थ्यांना दिलासा देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या खाजगी शाळा सुरू झालेल्या आहे आणि त्या खाजगी शाळांची जी मनमानी सुरू आहे की अव्वाच्या सव्वा फी आकारली जाते आणि त्याचबरोबर जे काही देणगी आणि डोनेशन आकारले जातात, बिल्डिंग फंड्सच्या नावाखाली डोनेशन आकारले जातात, तर अशा स्वरूपाचे काही बिल्डिंग्स फंड, देणगी ही न देण्याचं या कायद्याअंतर्गत सांगण्यात आलेलं आहे. या कायद्याअंतर्गत, या कायद्याचं नाव आहे महाराष्ट्र शैक्षणिक संस्था कॅपिटेशन फी प्रतिबंध कायदा एकोणावीसशे सत्त्याऐंशी. या कायद्याअंतर्गत आपल्याला या शाळांवरती, ज्या खाजगी शाळा आहे त्या फी व्यतिरिक्त बिल्डिंग फंड्स घेतात, डोनेशन घेतात, देणगी आकारतात, तर अशा खाजगी शाळांवरती आपल्याला गुन्हे दाखल करता येतात या कायद्याअंतर्गत. या कायद्याअंतर्गत आपण कलम पाचच्या अंतर्गत पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करू शकता आणि हा जो कायदा आहे या कायद्याअंतर्गत अशा प्रकारचे बिल्डिंग फंड्स, देणगी आणि डोनेशन जे आकारले जातात हा दखलपात्र गुन्हा आहे. त्यामुळे पोलीस तुमची दखल घेऊ शकता आणि या दखलच्या अंतर्गत त्या संबंधित संस्थेला मुख्याध्यापक असतील किंवा व्यवस्थापक असतील किंवा ज्यांनी ती फी आकारली आहे बिल्डिंग फंडच्या नावाखाली, देणगीच्या नावाखाली, अशा व्यक्तीला, अशा संस्थेला अटक होऊ शकते. त्या संबंधित संचालक असेल किंवा जेही त्या संस्थेचे संस्था चालक असतील किंवा मुख्याध्यापक असतील, व्यवस्थापक असतील, अशांवरती या कायद्याअंतर्गत कारवाई होऊ शकते. या कायद्याअंतर्गत जी शिक्षेची तरतूद करण्यात आलेली आहे ती एक वर्षापासून तर तीन वर्षांपर्यंत अशा संबंधित व्यक्तीला, संस्थेवरती कारवाई होऊन एक ते तीन वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते. त्याचबरोबर जो बिल्डिंग फंड असेल, जो या पालकांकडून आकारला जातो, तो देखील या पालकांना परत करण्याची तरतूद या कायद्याअंतर्गत करण्यात आलेली आहे. जी फी आहे त्या फी व्यतिरिक्त जर बिल्डिंग फंड्स, देणगी आणि डोनेशन जर आकारत असतील खाजगी संस्था, खाजगी शाळा, तर आपण या कायद्याअंतर्गत त्यांच्यावरती तक्रार दाखल करू शकता. कारण आजपर्यंत माननीय सर्वोच्च न्यायालयात आणि सर्वोच्च माननीय उच्च न्यायालयामध्ये. या अंतर्गत खूप कमी प्रमाणात तक्रारी आलेल्या आहे आणि त्यामुळे या व्यावसायिक स्वरूपात जे खाजगी शाळांना व्यवसायाचं जे स्वरूप आलेलं आहे ते कुठेतरी अनियंत्रित झालेलं आहे आणि त्याला आपला हा जो कायदा आहे तो कायदा आपण जाणून घेतला नाही. या कायद्याअंतर्गत या खाजगी संस्थांवरती कारवाई करण्यात आलेली नाही, म्हणून त्यांची मनमानी ही खाजगी शाळांची वाढत आहे. त्यामुळे आपल्याला माझी विनंती आहे की या कायद्याचा आपण परिपूर्ण उपयोग करून घ्या आणि या खाजगी शाळांवरती जी देणगी आणि डोनेशन बिल्डिंग फंड्सच्या नावाखाली आकारलं जातं त्याविरुद्ध त्यांच्यावरती तक्रार दाखल करा. जर आपल्याला काही त्याच्यावरती काही समस्या असतील, कशी करावी तक्रार, कुठे करावी या जर जर माहिती नसेल, आपल्याला भीती वाटत असेल तर आम्ही आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही त्या तक्रारी दाखल करू आणि या मालकां पालकांच्या ज्या गोरगरीब मुलांचे मुलं आहेत त्यांच्यासाठी आपण या संस्थेच्या माध्यमातून निश्चितपणे लढा लढूया. अशा तक्रारी जर आपल्याकडे असतील किंवा अशा गोरगरीब मुलांकडून जर फी आकारली असेल, त्या फी व्यतिरिक्त जर बिल्डिंग फंड्स घेतला असेल, समजा फी जर शाळेचे वीस हजार रुपये आहे आणि बिल्डिंग फंड्स जर पन्नास हजार रुपये, पस्तीस हजार रुपये असा घेतला जात असेल तर आपण या संदर्भात आमच्याशी संपर्क साधा किंवा आपण पोलिसांकडे जाऊन याविरुद्ध तक्रार दाखल करू शकता. आमचा नंबर या व्हिडिओच्या खाली दिलेला आहे, तो आपण नंबर डायल करून या संदर्भातील ज्या तक्रारी आहे त्या आमच्याकडे तुम्ही नोंदवू शकतात. आपण त्याच्यावरती निश्चितपणे जी योग्य ती कारवाई आहे कोर्टाच्या मार्फत असेल किंवा पोलीस स्टेशनला तक्रार असेल किंवा उपसंचालक शिक्षण अधिकारी यांच्याकडे तक्रारी करायच्या असतील त्या आपण त्या करूया. कारण ह्या खाजगी शाळांची जी मनमानी आहे ती वाढलेली आहे आणि आपल्याला ती जर रोखायची असेल तर त्यांच्यावरती तुम्ही तक्रारी दाखल केल्या पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे आणि या कायद्याचा परिपूर्ण वापर तुम्ही करा. महाराष्ट्र शैक्षणिक संस्था कॅपिटेशन फी प्रतिबंध कायदा एकोणावी आठ एकोणावीसशे सत्त्याऐंशी या कायद्याअंतर्गत तुम्ही ती तक्रार दाखल करा आणि या खाजगी शाळांची वाढलेली जी मनमानी आहे त्याच्यावरती जे नियंत्रण आणायचं असेल तर ते आपल्याला या कायद्यामार्फत आणता येऊ शकतं. तर आपण निश्चितपणे या कायद्याचा वापर कराल आणि अशा मनमानी करणाऱ्या खाजगी शाळांवरती कारवाई कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.